नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि मित्रांनो, सकाळच्या आत्ता वाजल्या तर इतक्या साडेपाच आणि इथं चारलाच उजाडलंय. कमाल झाली. मी तर म्हणलं होतं सहाला सातला हलायचं उजाडल्यावर, इथं चारलाच उजाडलंय. काय कमाल झाली बाबा. आणि रात्री मी ज्या ठिकाणी थांबलो होतो ना, हे भैया होता, तीनशे रुपये घेतलं होतं माझं. हे गोड आणि ही सुरुवातच झाली. काय मी स्पेशल स्पेशल नॉनस्टॉप एडिटिंगचं झंझट नको म्हणून हो काय असं टेंट असते. ही टेंट ही टेंट सांगतो तुम्हाला सगळे सविस्तर. हे असं टेंट असतात, ह्याला सरासरी ह्या टेंटला पाच सात सात आठ जण राहू शकतात. हजार बाराशे घेतात ह्याला बी, पाच सातशे घेतात ह्याला बी, हजार एक रुपये. मला तीनशे रुपये, मी एकटाच होतो ह्या टेंटमध्ये. आणि असं खाली अं, वर बी जाताना धावतो तुम्हाला. काय झालं हो का, सुरुवातच झाली आता. यांना चाल चालायचं कटाळा ते आपलं पालखीत जात्यात, काय यांना घोडा जात्यात. चलो भैया, इनके पास रुके, अच्छे सर्विस दिया. नाश्ता, रात्री जेवण भी इथंच केलं, सकाळी चहा पिलो आणि निघालोय. रात्री वाटायचं काय चोर बीर येतात का काय, एकटाच होतो ना. ठीक आहे, हे असं टेंट असतं. टेंट म्हणजे बाबा ही राहण्याची सुविधा, ही सगळं टेंट आहे. रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत चालत होतं, साडेनऊ नऊ वाजेपर्यंत चालत होतं. मग अयो, सगळ्यात मोठा नऊ वाजेपर्यंत चाललो, पण अजून पाच किलोमीटर राहिले चालायचं. काल अकरा वाजल्यापासून चालतोय, असं झालंय मॅटर. आपलं डगाव डगाव टिकीव टिकीव करत जायचं. आणि हो काय शीत हे गावच बसावले म्हणायचं थोडक्यात. केदारनाथ काय अजून दिसत नाही. इकडं पहाडी आणि समोरच्या साईडला बर्फ बर्फ दिसायला लागलाय. बर्फ, टेम्परेचर गार आहे. काय झालं माहिती आहे तुम्हाला? अजून एक गंमत सांग. काय झालं मग, शर्टावर शर्ट, शर्टावर शर्ट, दोन तीन शर्ट घातली. का घातली? मी काय आणलं नाही जर्किंग. चला, जर्किंग जर्किंग आणलं नाही, हेलिकॉप्टर झालं चालू. जर्किंग का नाही आणलं? अख्खी बॅगच खात होतो, एवढं मोठं जर्किंग होतं. मग म्हणलं शॉर्टकट आहे, शॉर्टकट आहे, शॉर्टकट बी अशी मारते ती. बहुतेक मी बी मारणार आहे. तिथनं आहे, तिथनं वळून यायचं, तिथं जाऊ.
हा मग काय झालं, कुठं म्हणलं वागवा, आणि इथं लागतंय गार. लय गार लागायला लागलं तर नवं घेणार आहे वर. इथं मिळतंय सगळं, थोडं महाग जातंय पण भेटतंय सगळं. दम भरतोय लगेच. बरं शॉर्टकट आहे. होय वजन कपडे बी दोन तीन शर्ट तेवढं वजन मागचं कमी होतंय, मग शर्ट शर्ट घातलं तरी दोन चार शर्ट मी दान केलं. शॉर्टकट मार. हा दम भरतोय लका माणसाला. अयो पहाडी काय ना. जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. चार का चार चार आहे अजून. अयो लई म्हातारी कोतारी सगळी मान लका माणसाला तो दमतोय नाही पण दमतोय, दमच भरतोय हो. असा खेळ आहे. बर्फ दिसायला आणि जर्किंग घालून काय आता चालायला लागले घाम येतोय. हा वर गेल्यावर माहित नाही काय हेलिकॉप्टर बरीच दिसते. शॉर्टकट मारला. हा ही तर रोज ही कशी करत असतील काय माहित. घोड चालत ये जा सवय झाली असेल बघ. हा हाय चार किलोमीटर. हाय दुपार होईल वाटते. होणार कारण गाडी. हाय हा हाय हाय राव, हे काय हे काय इथं लिहिलं चार किलोमीटर साडेचार आहे केदारनाथ. हा हा मस्त म्हणजे लिहिलंय आणि बर्फ दिसतोय थोडं, ते एकदम बरी वाटतंय. चार म्हणजे आणलंय गायला, सोळा किलोमीटर काल चाललोय. हा हे सगळी पहाडी बर्फाची. अयो मस्त वाटते. चला बडी चिंचोली, लिंचोली लिंचोली. अरे अंगाव कुठे येतो घोड्या? हेलिकॉप्टर जात तिकडे. हा लॉंग टर्न हाणतोय. हा आता वाटतंय बरं का सरळ सरळ आहे, लय दमणार नाही, पण बघू नजारा. हा आणि हे बी बर्फ आहे बरं का, तो का ते पांढरं पांढरं आहे का, ते बर्फ आहे, ते पण बर्फ आहे. बर्फ दिसायला पहिल्यांदा असं बर्फाच्या लाद्या बघतोय मी, फर्स्ट टाइम. असं कुठं बर्फ बघितलाच नाही, बघितला होता पण ती आईस्क्रीमवाल्यापाशी फ्रीजमध्ये तुम्हाला सांगतो परत असं ते लाद्या रसवाल्यापाशी बर्फ असा बघितला होता मी, पण असा बर्फ खाली खाली बी आहे की बघितला की तिथं, पण ते व्हिडिओ काही काढला नाही. पण आता बर्फातला एक स्पेशल व्हिडिओ असं आहे. आलं का नाही? आणि हाय म्हणलं चला सकाळ सकाळचं वातावरण कसं आहे ना, दावा झलक आलं का लक्षात? असे हो का म्हातारी माणसं सुद्धा चालते दीदी. बघा घोड्या टास्कही धरून बसावं लागतंय, पॅक पडलं लागलं काय झालं. फोटोशूट चला शॉर्टकट मारू. हॉटेल फिटेल केलं त्यांनी ना, टॉयलेटची सोय आहे, दहा रुपये घे.
हे टेंट राहण्यासाठी हो. चिंचोली गाव लोकांना झोपायला येणार झालं, खालून शक्यच नाही. दुपारी हल्लेली अकरा ते दुपारच्या पुढे हल्लेली पोचूच शकत नाहीत लोक चालत. मग त्यांना असं कुठंतरी थांबावं लागतं, मुक्काम करावं लागतो. ते चौघ जण गेले, पाच पाच हजार चार चार हजार छापणारच पट्टे, सोळाच्या आत येत नाहीत. असं आहे, त्यांना मेहनत आहे. हा, अजून खाली जायचंय, अजून वरच पोचलो नाही, लय अवघड आहे. हा, बर्फ दिसायला लागला डोंगरात, समाधान वाटलं. पांढरा पांढरा. सकाळचे आता सकाळचा टाइम आहे, पा सहा वाजले बघा, सहा साडेपाचला चालाय चालू आणि उजेड पडलाय क्लीन एकदम चकाटमध्ये. बुड्डी निघाली, बुड्डी बुड्डा बुड्डी डॉन पण आहे. डॉन काय खातोय काय, कचरा बिचरा यातलं खात असेल. शंभर रुपयाला बिसलरी म्हणजे बरोबर आहे. ह्याच्यावर पन्नास किलो किंवा साठ किलो गोड्या एका बिसलरी आणायचं म्हणलं, साठ किलो इकडे तीस आणि इकडे तीस किलो टाकून आणले. तर साठ बिसलरी आणायला इथं खर्च आहे त्यांना जवळपास साडेतीन हजार रुपये. साडेतीन हजार रुपये साठ बिसलरी आणाय खर्च इथं. मग विचार करा, बिसलरी का शंभर रुपयाला नसावं, असणारच का का नाही.
असं आहे. चला, दोन मिनिट झाली, बस करू. ह्या नाही चालली माणसं काय जण वरची, काय जण खाली चालली. असं. चला, विशेष काय असलं टाकत जाईल. हे म्हणलंय राडा हेलिकॉप्टर इकडून एक चाललंय, इकडून बरेच हेलिकॉप्टर सकाळ सकाळ ये चालू झाले त्यांचं, कारण त्यांचं छापायचे दिवस आहेत ना एवढंच. एक जणाला आठ आठ हजार रुपये घे. आठ नाही, आठ कसं जास्त, आधी दोन महिने बुकिंग, इथंच वीस वीस हजार घ्या, पैसे घेत असतील जास्त, आपल्याला काय माहित नाही. हेलिकॉप्टर पण चेक करावं लागेल, पण हाय हेलिकॉप्टर सुविधा हाय. पण ही खरी मजा आहे, हे चालत येण्याची मजा. हे लय म्हणा टास्क आहे, हा टास्क सोपा नाही. इथं नियम लिहिले. हा.